रामकृष्ण हरी. माऊली सेवा मंडळ ठाणे आयोजित नेपाळ तीर्थयात्रेमध्ये आता आपण लुंबिनी या ठिकाणी विविध देशातील जे गौतम बुद्ध यांचे मंदिर आहे ते बघण्यासाठी आपण येथे आलेलो आहोत. हरिभक्त पारायण विलास महाराज फापाळे यांच्या संयोजनाने दरवर्षी आपली दिवाळीनंतर ही यात्रा निघत असते. ना नफा ना तोटा या तत्वावर सर्व वारकरी भाविक यामध्ये या यात्रेमध्ये सामील होतात आणि विविध ठिकाणी आपण तीर्थक्षेत्र आपण दर्शनाला जात असतो. तर यावेळेस आपण नेपाळमध्ये आलेलो आहोत आणि नेपाळमधील सर्वात पहिल्यांदा आपण लुंबिनी येथील गौतम बुद्ध यांचे विविध तीर्थक्षेत्र यांचे मंदिरे आपण बघणार आहोत. चला तर सर्व यात्रेकरू आता लुंबिनी येथील विविध मंदिरांचे दर्शन घेत आहेत. प्रत्येक ठिकाणी सर्व यात्रेकरू हे आतमध्ये जात आहे दर्शन घेण्यासाठी. हे बघा, हे असे मंदिर आहेत. भगवान गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान देखील लुंबिनी या ठिकाणीच आहे. आपण त्याचेही पुढे दर्शन घेणार आहोत. अतिशय सुंदर आणि स्वच्छ परिसर, विविध देशातील मंदिरे या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतात. हे बघा, अतिशय सुंदर आणि रेखीव काम या ठिकाणी केलेलं आहे. विविध देशातील भगवान गौतम बुद्धांचे हे येथे मंदिरे आहेत आणि सर्व यात्रेकरू कोणी फोटो काढतंय, कोणी सेल्फी घेतंय, तर सर्वजण या यात्रेची ही मजा घेण्यामध्ये व्यस्त आहेत.
तलाव तलाव किती तलाव शूटिंग चालू आहे.
माऊली सेवा मंडळ ठाणे आयोजित लु नेपाळ यात्रा लुंबिनी येथील टेम्पल. हे काय लुंबिनी येथील हे फ्रान्सचं मंदिर, हे फ्रान्सचं मंदिर आहे.
गंगासागर राहून होता.
तेच ना. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भगवान गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान इथे या ठिकाणी आहे आणि सर्व यात्रेकरू तिकडेच दर्शनासाठी जात आहे.
काय वाटणार हा, मग कसं झालं असतं आपलं?
इथेच मुक्काम आहे.
जय श्रीराम.
वंदे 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 भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.